नमस्कार मित्रांनो, जमिनीचा ताबा, मालकी हक्क, रस्ता मोजणी, बांधावरून होणारे वाद किंवा चुकीच्या लागलेल्या नोंदी, शेतातील अतिक्रमण किंवा वहिवाट संदर्भातील वाद, भावाभावातील वाटण्या अशा प्रकारच्या वादामुळे इच्छा नसतानाही न्यायालयात जावे लागते किंवा खेचावे लागते. यामध्ये न्यायालयीन खर्चासोबतच आपसातील आपुलकीही कमी होते. त्यामुळे मानसिक त्रासाबरोबरच आर्थिक नुकसानही होते. पण शासनाने सुरू केलेल्या सलोखा योजनेमुळे राज्यभरात आतापर्यंत हजारो शेतीचे वाद मिटले आहेत आणि त्यांचे आर्थिक आणि मानसिक नुकसान बंद झाले आहे. अशा या योजनेमुळे अगदी कमी पैशात आपसातील वाद मिटत आहेत. काही शेतकरी शेतजमीन कसत आहेत, पण जी जमीन कसतात ती दुसऱ्याच्याच नावाने असते आणि त्या शेतकऱ्याची जमीन पहिल्याच्या नावाने असते, असे प्रकार झालेले आहेत. अशा शेतकऱ्यांनी सलोखा योजनेतून जमिनीची अदलाबदली करून वाद संपुष्टात आणले आहेत. अशा या अदलाबदलीसाठी नाममात्र फी भरावी लागते. ती फी 1000 रुपये असते आणि मुद्रांक शुल्क 1000 असतो. अशा कमी खर्चात हे वाद आता संपुष्टात येत असताना शासनाने या योजनेला 2 वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे. या योजनेच्या काही अटी शर्ती आहेत, ते पाहूया. यात पहिली अट म्हणजे या शेतजमिनीचा ताबा दोन्ही शेतकऱ्याकडे 12 वर्षापासून असायला पाहिजे. त्यासाठी वस्तुस्थितीदर्शक पंचनामा हा मंडळ अधिकारी आणि तलाठी यांचे प्रमाणपत्र असावे लागते. त्याबरोबरच दोन्ही शेतकऱ्याची संमती असावी लागते. त्यासाठी अदलाबदली दस्त नोंदवण्याबाबतची माहिती देणे आवश्यक असते. दोन्ही शेतकऱ्याच्या बाजूची क्षेत्रात कितीही फरक असला तरी ती पात्र असेल. यात फक्त अकृषिक म्हणजे येणे झालेली जमीन, रहिवासी जमीन किंवा व्यावसायिक जमीन म्हणजे वाणिज्य जमिनीस ही योजना लागू होत नाही. या योजनेतून होत असलेले फायदे म्हणजे आपापली जमीन किंवा कसणारी जमीन शेतकऱ्याच्या हक्काची होणार आहे किंवा वादामुळे पडीक राहत असणारी जमीन कसून त्यात पिके घेता येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा आर्थिक विकास होऊन राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होण्यास मदत होणार आहे. त्याबरोबरच पैसा जो न्यायालयीन लढ्यासाठी वाया जाणार होता तो वाचणार आहे आणि जो न्यायालयातील निकालासाठी वाट पाहण्याचा वेळ वाया जाणार होता तो वाचणार आहे आणि आपसातील वादही मिटणार असून त्या दोन्ही शेतकऱ्यात सलोखा निर्माण होणार आहे. त्यामुळेच या योजनेला सलोखा योजना असे नाव देण्यात आलेले आहे. धन्यवाद.